कलेक्शन आएगा, पूरा हैंडवर्क रहता है इसके अंदर।
ओके, पूर्ण हँडवर्क आहे. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे इकडे. आणि हा कसा आहे, ह्याची काय प्राइस आहे?
ये वाला 3850 का।
हा 3850. ओके ओके आणि सगळे चांदीचे आहेत. हा एक कडा आहे खूप सुंदर असा, झुमके टाईपमध्ये कानातले आहेत. मध्ये तुम्हाला इकडे छोटे फ्रॉक बघायला मिळतील लहान मुलींचे, ते 8 वर्षापर्यंत आहे. आणि नाईट सूट पण आहे त्यांचे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे ठाणे वेस्टला तीन हात नाक्याजवळ हॉटेल टिपटॉप प्लाझा जवळ आहे ना एक्झिबिशन सुरू आहे, टिपटॉप एक्झिबिशन म्हणून. आणि हे एक्झिबिशन आहे ना 27 मार्च ते 7 एप्रिल पर्यंत आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तथा डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समोरच तुम्हाला ठाणे वेस्ट तीन हात नाका दिसतोय आणि त्या तीन हात नाक्याला तुम्ही हॉटेल टिपटॉप प्लाझाला आलात ना तर इकडे सिल्क इंडिया म्हणून हे एक्झिबिशन सुरू आहे. 27/3/2024 ते 7/4/2024 पर्यंत आहे. आणि इथून आता आपण आत जाऊया आणि ग्राउंड फ्लोअरला ते एक्झिबिशन सुरू आहे. तर आता आपण आत आलेलो आहे आणि हा स्टॉल नंबर 1 आहे आणि इथे सगळ्या प्रकारचे साड्या आहेत.
भैया
किती रुपयापासून स्टार्ट आहे साड्या?
1500.
ओके, 1500 रुपयापासून सुरुवात आहे.
1500.
आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत?
कांजीवरम है, मैसूर सिल्क है, उपाड़ा है, पोचमपल्ली है, जॉर्जेट है, सॉफ्ट सिल्क में ये जॉर्जेट है,
जॉर्जेट आहे. ओके, हे कोणते आहेत? जॉर्जेट आहे ना. ओके, आणि ही?
आर्मी सिल्क, आर्मी
ओके, ही कशी आहे, कितीला आहे?
ये 2000,
2000 रुपये. ओके, आणि ही
ये 4000, आर्मी सिल्क
4000ची. ही कोणती आहे? हार्नेस आहेत ना. ओके, ही एक सुंदर साडी आहे. ही कितीला आहे?
ये 25,000, 25,000,
2500 हजार. ओके, 25,000 रुपये किंमत आहे या साडीची. तसंच इथे पुढे पण त्यांनी डिस्प्लेला लावलेल्या आहेत खूप सुंदर अशा साड्या. आणि इथेही एक सुंदर अशी साडी आपण बघतोय, सुंदर असं काम केलेलं आहे त्यावर. इथे खूप सुंदर अशा साड्या आहेत.
3500,
ही 3500ला आहे. ओके, कोणत्याही soft silk.
soft silk
Okay, आणि खूप सारा स्टॉक आणलेला आहे त्यांनी. आणि पाठीमागे आपण बघू शकतो खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे. तर या साड्या कशा आहेत बाकीच्या? ह्या
ये 2000,
2000ची आहे.
Soft silk.
Okay, soft सिल्कमध्ये 2000ची साडी आहे. आणि ह्याच्या विथ ब्लाऊज आहे ना?
हाँ हाँ, सगळं सारे विथ ब्लाउज,
हो, विथ ब्लाऊज आहे. ओके, सगळ्या साड्या आहेत त्या विथ ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
ब्रोकेट ब्लाउज आहे,
ओके, हा ब्लाऊज आहे.
Brocade blouse.
तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे आणि खूप स्टॉक आहेत. साड्यांव्यतिरिक्त अजून काय काय आहे?
सब saris, फक्त सॅरीज.
okay, फक्त साड्या आहेत. ओके, तर नक्कीच स्टॉल नंबर 1ला तुम्ही व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण स्टॉल नंबर 2 वरती आलेलो आहे आणि ती खूप सुंदर अशी ड्रेस पीस लावलेली आहे. काय किंमत आहे?
Material
okay, price
1500.
1500, 1500 रुपयापासून सुरुवात आहे. खूप सुंदर असे ड्रेस मटेरियल आहेत आणि ते साड्या आहेत, हँडलूम आहेत का या? ते सगळे हँडलूम साड्या आहेत. बघतोय, खूप सुंदर अशी साडी आहे. काय प्राइस आहे?
आपका आएगा 2500.
ओके, 2500, 2500 रुपये किंमत आहे. आणि पाठीमागे आपण बघू शकतो खूप सुंदर असं कलेक्शन त्यांनी लावलेलं आहे. ते खाली पण खूप सुंदर असं कलेक्शन आहे. सगळ्या हँडलूम साड्या तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि ड्रेस मटेरियल तुम्ही बघितला तर डिस्प्ले लावलेला आहे. तर ह्याच्यामधलं ड्रेस मटेरियल वगैरे जर आवडलं तर तुम्ही स्टॉल नंबर 2ला व्हिजिट करा. चला तर आपण स्टॉल नंबर 6ला आलेलो आहे. Shri Lakshmi
Silk society.
Silk society, सुंदर असं कलेक्शन आहे. किती रुपयापासून सुरुवात आहे?
1500 से 2 लाख तक है.
ओके, 1500 ते 2 लाखापर्यंत साडी आहे. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. पाठीमागे त्यांनी डिस्प्लेला लावलेलं आहे आणि इथे पण खूप सुंदर अशा साड्या आहेत. ते खूप सुंदर आहे. सिल्क साडी पण तुम्हाला इकडे भेटेलच. वेडिंग कलेक्शन 100% प्युअर कांचीपुरम सिल्क साडी पण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ते खूप सुंदर असं कलेक्शन आहे साड्यांचं. ह्याची काय प्राइस आहे?
और आपको 1800 पड़ेगा सर, 1800.
ओके, 1800.
याच्यात कलर पाहिजे, कलर पण आहे.
ओके, कलर पण मिळणार.
हा, हे सगळे कलर आहे याच्यात.
ओके, हे सगळे कलर्स आहेत अवेलेबल.
हे सगळं कांजीवरम आहे. हे सगळं हे मैसूर सिल्क काठ पदर बरोबर.
ओके, काठपदर. ओके, सुंदर कलेक्शन.
हे सगळं एकत्र आहे.
इकत आहे. कस साडी आहे ही, खूप सुंदर अशी.
याचं हे काठ आहे, हे पदर आहे, हे सगळं बॉडी बरोबर.
हा, ओके, बॉडीवर. ओके, आणि हा ब्लाऊज आहे.
ही ब्लाऊज.
ओके, आणि काय याची किंमत आहे?
हे 10,200.
10,200 रुपये. ओके, आणि ह्याच्यामध्ये कलर्स?
कलर्स खूपच कलर आहे.
ओके, ह्याच्या ओके, ह्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहे खूप सुंदर असे.
हे सगळे कलर आहे याच्यात. हे सगळे कलर आहे याच्यात.
ओके, वा, हा एक सुंदर आहे. प्राईस सेम असेल ना?
हा, सेम.
ओके, प्राईस सेम असणार आहे आणि खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला इथे मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे 6 आणि 7. Okay, thank you.
Welcome.
चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते सिंगल आहे की double bedsheet?
ये double bedsheet.
Okay, double bedsheet आहे. किती बाय कितीची आहे?
ये 8 बाय 9.
8 बाय 9. ओके, आणि काय प्राईस आहे याची?
ये 1500 है, 1200 है।
ओके.
एंड और भी है, this is भी 1200. This is block print 25 starting है.
okay. ओके, आणि सिंगलची काय आहे? Single bedsheet 750.
single 750 आएगा.
Okay, single bedsheet 750. आणि दोहर कसे आहेत?
दोहर 1200 स्टार्टिंग प्राइस आएगा यहाँ से.
ओके, 2000पासून स्टार्टिंग प्राईस आहे दोहरची.
This is 1200 starting price. This is reversible, दोनों साइड यूज है.
दोन्ही साईड यूज करू शकतात. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि ह्याच्यामध्ये पॅटर्न्स आहेत ना?
हाँ, वेगळे वेगळे पॅटर्नचे. हा एक पॅटर्न वेगळे, ये अनोखी में आएगा.
ओके, हा एक पॅटर्न आहे. ओके,
ये 1500 आएगा. इसमें भी आपको different different colour.
1500.
This is pure mul cloth.
Okay,
This is not mix.
1500 रुपये किंमत आहे. सुंदर असं आहे. आणि साईज काय आहे याची?
5 by 7.
Okay, 5 by 7. Okay, 5 by 5 by 7 G size आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. तुम्ही ते बघता, दोहरमध्ये, डबल बेडशीट, सिंगल बेडशीटमध्ये खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इथे येऊ शकता, तर तुम्हाला दोहर वगैरे घ्यायचे असतील किंवा सिंगल बेडशीट, डबल बेडशीट वगैरे घ्यायचं असेल तर. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते खूप सुंदर असे टॉप्स बघायला मिळतात आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे?
दुपट्टा आएगा 1500 का आएगा.
ओके, 1500ला दुपट्टा. आणि लॉंग टॉप?
लॉन्ग टॉप 1000 से।
1000पासून स्टार्टिंग आहे. ओके, 1000पासून सुरुवात आहे. खूप सुंदर असे. आणि ड्रेस पीस कसे आहेत?
Dress material 2500 full khadi.
okay, 2500 रुपये किंमत आहे याची आणि खूप सुंदर ते आपण बघतोय दुपट्टा आहे. खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत इथे. आणि लेगिन्स पण आहे ना इथे?
लेकिन इसमें पैंट है
पॅन्ट आहे. ओके, काय प्राइस आहे यांची?
1050.
1050. ओके, चिकन हाकोबा.
ये चिकन हकोबा में पैंट आएगा
ओके, याची काय किंमत आहे?
750.
ओके, 750. खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. इथे आपण बघतोय खूप सुंदर असे टॉप्स आहेत. तर इकडे आपण दुपट्टा पण खूप सुंदर असे दुपट्टे त्यांनी लावलेले आहेत दादांनी. तर नक्कीच स्टॉल नंबर 71ला व्हिजिट करा. Thank you. चला, तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण ज्वेलरी बघतोय. बांगड्या आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे?
ये 800 स्टार्टिंग रेंज है.
ओके, 800 रुपयापासून सुरुवात आहे.
ये 2200 रुपये के अलग अलग रेंज है.
ओके, वेगवेगळी रेंज आहे. ओके, आणि बेंटेक्स आहे?
ये कॉइन से बना हुआ है. 20 पैसा जो पहले कॉइन चलता था ना सर, पूरा उसको मेल्ट करके बनाया हुआ है.
हा,
विदाउट प्लेटिंग आइटम होता है, कैसे भी उस पानी में करो तो भी ब्लैक नहीं पड़ता. 40 ईयर्स तक.
ओके, म्हणजे कुठली पॉलिशिंग वगैरे नाही आला.
हाँ,
ओके, खूप सुंदर असं त्यांनी हे. आणि हे नेकलेस कसे आहेत?
ये रजवाड़ा सेट है, 4250 का है, 2850 जिसमें भी स्टार्टिंग प्राइस आएगी.
ओके ओके
बहुत प्यारा प्यारा कलेक्शन आएगा, पूरा हैंडवर्क रहता है इसके अंदर.
ओके, पूर्ण हँडवर्क आहे. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे इकडे.
आणि हा कसा आहे, ह्याची काय प्राइस आहे?
ये वाला 3850 का।
हा 3850. ओके, खूप सुंदर असं नेकलेस आहेत आपण बघतोय इकडे. हे काय आहे?
ये पायल है, ये 1250 रुपीज़, 850 से स्टार्टिंग रेंज है इसमें भी।
पायलला. ओके, पैजण आहेत. ओके, 850 रुपयापासून पैजण आहेत, खूप सुंदर असे. आणि इथे मंगळसूत्र आहेत सगळे. मंगळसूत्राची काय प्राइस आहे?
750, 850, 1050।
ओके, 750 पासून 1050 वगैरे. खूप सुंदर असे इकडे पण आपण बघतोय. माळा आहेत खूप सुंदर अशा वेगवेगळ्या कलर मध्ये. खूप सुंदर असं नेकलेसचे सेट्स वगैरे त्यांच्याकडे. आणि स्टॉल नंबर आहे 47. तर आणि फुल ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे कानातले पण आहेत.
ये कॉइन से बना हुआ है।
फुल कानातले कसे आहेत? 850 रुपयापासून झुमके आहेत खूप सुंदर असे आणि खूप सुंदर असं सेट्स आहेत इकडे. आणि तुम्ही बघू शकतात खूप गर्दी खूप आहे. तर तुम्ही स्टॉल नंबर 47 ला नक्कीच व्हिजिट करा की जर तुम्हाला कोणती ज्वेलरी घ्यायची असेल तर खूप सुंदर असे ज्वेलरी आहेत त्यांच्याकडे. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलो आहे, स्टॉल नंबर 59. आणि इकडे कानातले आपण बघतोय 620 रुपये किंमत आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. कडे कसे ते वजनवरती आहे. ओके, आणि सगळे चांदीचे आहेत. हा एक कडा आहे खूप सुंदर असा, झुमके टाईप मध्ये कानातले आहेत. आणि ह्याची किंमत आहे 2770. आणि सगळं आपण जे बघतो रे सगळे चांदीतले आहेत, चांदीतले कानातले वगैरे आहेत. 1250 वगैरे, 1150, 1450 अशी रेट आहे. खूप सुंदर असे कानातले आहेत, तुम्हाला डिस्प्लेवरती दिसतच असेल. खूप सुंदर असे कानातले आणि छोटे छोटे नेकलेस पण आहेत त्यांच्याकडे. चला तुम्ही पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, स्टॉल नंबर 17. आणि ते लहान मुलांचे आपल्याला फ्रॉक बघायला मिळतात आहेत. किती वर्षाचे ते? ओके, 1 वर्षापासून सुरुवात आहे आणि 8 वर्षापर्यंत आहे. काय किंमत आहे यांची? ओके, 500 रुपयापासून सुरुवात आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इकडे छोटे फ्रॉक बघायला मिळतील लहान मुलींचे, ते 8 वर्षापर्यंत आहे. आणि नाईट सूट पण आहे त्यांचे. नाईट सूट कसं आहे? ओके, 650 रुपयापासून नाईट सूट आहेत. आणि बॉईजचे पण आहेत ना तुमच्याकडे? बॉईजची काय प्राइस आहे?
सेम सगळे 650.
650 पासून सुरुवात आहे. की खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर स्टॉल नंबर 17 वरती नक्कीच व्हिजिट करा. चला तुम्ही पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे शॉर्ट कुर्तीज आहेत. कशा आहेत शॉर्ट कुर्ती?
650 रुपये किंमत आहे आणि खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतात इथे शॉर्ट याच्यामध्ये. आणि लॉंगचे काय प्राईस आहे?
Long 850, 950, 1200.
850, 950, 1200.
1200, cotton, pure cotton.
Okay, pure cottons. Okay, आपण पाठीमागे बघतोय, खूप सुंदर असं त्यांनी डिस्प्लेला लावलेलं आहे आणि लॉंग टॉप वगैरे आहेत.
One piece.
One piece पण आहे. वन पीसची काय प्राइस आहे?
1200, 850.
ओके, 1200, 850 पासून सुरुवात आहे वन पीस आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. आपण बघतोय, सुंदर अशा व्हरायटीज आहेत. खूप सारे कलर्स, पॅटर्न्स अवेलेबल आहे त्यांच्याकडे. डिस्प्लेवर तुम्हाला दिसतच असेल, खूप साऱ्या स्टॉक्स आहेत आणि प्रत्येक टॉपवरती वेगवेगळी डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळेल. ऑल साईज अवेलेबल ना? Okay,
M size, M, L, XL, double XL, triple XL, 46 पर्यंत.
46 पर्यंत. ओके, 46 पर्यंत साईज अवेलेबल आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि त्यांच्या स्टॉलचं नाव आहे सोनल बुटीक.
सोनल बुटीक.
तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.